खानापूर रेल्वे स्टेशन ते शिवस्मारक ते ज्ञानेश्वर मंदिर पर्यंतच्या रस्त्याचे डांबरीकरण करा, आमदार हलगेकर. खानापूर रेल्वे स्टेशन ते शिवस्मारक व शिवस्मारक ते ज्ञानेश्वर मंदिर पर्यंतचा रस्ता अतिशय खराब झालाय. त्यामुळे वाहनधारकांना खड्ड्यांचा त्रास होत आहे. तेव्हा डांबरीकरणासाठी निधीची तरतूद करून पहिल्यांदा या रस्त्याचे डांबरीकरण करा, असा सल्ला आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी गुरुवार दिनांक 20 रोजी खानापूरच्या नगरपंचायतीच्या सभागृहात पार पडलेल्या नगरपंचायतीच्या नगरसेवकांच्या बैठकीत दिला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी नगरपंचायतीचे प्रभारी व तहसीलदार प्रकाश गायकवाड होते, तर चीफ ऑफिसर संतोष कुरबेट उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविक प्रेमानंद नाईक यांनी केले, तर अभियंते तिरुपती राठोड यांनी उपस्थितांचे स्वागत केले. बैठकीत खानापूर शहरातील रस्त्यासाठी 32 लाख रुपये, तसेच शहरातील पाणी पुरवठ्यासाठी 25 लाख रुपये व नगरपंचायतीच्या कचरा डेपोसाठी 25 लाख रुपये असा एकूण 82 लाखांचा निधी 15व्या वित्त आयोगातून निधीचे वर्गीकरण करून आराखड्याला मंजुरी दिली. यावेळी बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. बैठकीला नगरसेवक प्रकाश बैलूरकर, विनोद पाटील, मजर खानापुरी, अप्पय्या कोडोळी, नारायण ओगले, हनुमंत पुजारी, रफिक मारेमणी याचबरोबर नगरसेविका मेघा कुंदरगी, राजश्री तोपिनकट्टी, लता पाटील, जयश्री भुतकी, लक्ष्मी अंकलगी, सायरा संदीप, फातिमा बेपारी आदी उपस्थित होते. तर 6 नगरसेवक नगरसेविका अनुपस्थित होत्या. यावेळी नगरपंचायत कर्मचारी वर्ग उपस्थित होता.